बघून घ्या मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची मसर आहेत, बघून घ्या. जातीला कोणती म्हैस आहे? गौरान आहे का?
गावरान मुरा.
गौरान मुरा. बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची गौरान मुरा म्हैस आहे. हाळ जायला ह्याला किती टाईम आहे?
अजून पंधरा दिवस लागते.
पंधरा दिवस घेते. एक आठ दहा दिवस घेईल, पंधरा दिवस पण घ्यायची नाही. दुधाची गॅरंटी देणार?
हा, दुधाची गॅरंटी देणार.
दुधाची गॅरंटी बांधी देणार मित्रांनो, बघून घ्या. व्यापारीचे नाव आहे मुन्ना व्यापारी. एक नंबर क्वालिटीचे म्हैस आहे. यांचं गाव आहे उजनी, तालुका आपला औसा, जिल्हा लातूर. एक नंबर टॉप क्वालिटीची म्हसरे आहेत यांच्यापाशी, बघून घ्या. तुम्हाला किती म्हसरे घ्यायची असली तर आहेत यांच्यापाशी. आता सध्या विकायला चार म्हसरे आहेत मित्रांनो, बघून घ्या. या म्हशीची काय किंमत सांगाल तुम्ही?
या म्हशीची एक पंधरा.
एक पंधरा. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हा, कमी जास्त.
तर बघून घ्या मित्रांनो, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. मागून पुढून बघून घ्या.
मुरा.
आगली थोडंसं.
हरियाणाची मुरा आहे.
हरियाणा मुरा म्हैसा मित्रांनो, बघून घ्या. कास वगैरे बघून घ्या समजी. ह्याला किती टाइम आहे यायला?
तुला
आठ दहा दिवस आहे.
हे दोन दिवसात हा येतो.
दोन दिवसातच येईल, बघून घ्या.
पिचीस पिचीस.
आपण मालकाचा मोबाईल नंबर वगैरे घेऊ. हे सांगेल.
ये भी तो इसे भी दोनों भी
लो हात दोन्ही.
दोनों भी लेके चला के इसको काट कर पीछे से दो दिन में जलती है. बराबर.
ले वापस ले. ठेर आज ठेर. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याऐंशी तीस आठशे चाळीस सातशे चाळीस.
पंच्याऐंशी तीस आठशे चाळीस सातशे चाळीस हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही म्हैस खरेदी करू शकता. तुम्हाला दुधाची गॅरंटी वगैरे बांधी करून मिळेल. यांचं गाव आहे उजनी, तालुका जिल्हा लातूर. योग्य दरात तुम्हाला मिळून जातील. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. यांच्यापाशी अनेक मसर मिळते ती.
रशी पकड़ दोनशे पकड़ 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 दे रशी पकड़ सीधा. इसकी ज्यादा कीमत है. कीमत है.
तर बघा मित्रांनो, एक नंबर टॉप क्वालिटीची म्हैस आहे.
लावले नसते तुमची जागी नसते.
दुधाला होऊन किती चालणार आहे?
दहा हजार लिटर.
दहा दहा लिटर दुधाला चलल म्हैसी, एक नंबर आहे. हाल झाला किती टाईम आला?
आठ दिवस लागतील.
आठ दिवस. हा झाला ह्याला आठ दिवस आहे. बघून घ्या. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याऐंशी तीस आठशे चाळीस सातशे चाळीस.
पंच्याऐंशी तीस आठशे चाळीस सातशे चाळीस हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही म्हैस खरेदी करू शकता. जातीला मोरा आहे ना?
हा.
प्युअर मोरा, प्युअर मोरा. मागून कास वगैरे बघून घ्या मित्रांनो.
माणसाला लावलेलं जाते.
ले घे. नमस्कार मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची मुरा जातीची मस मसरा आहे विकायला विक्रीसाठी, तर तुम्ही बघू शकता. तर ही गाव आहे उजनी, तालुका जिल्हा लातूर. तर एक नंबर क्वालिटीची मसरी आहे ती, योग्य दरात मिळते ती. व्यापारीचं नाव आहे मुन्ना व्यापारी. हे मसराची काय किंमत सांगाल तुम्ही ह्या म्हशीची?
पंच्याण्णव हजार.
ह्या म्हशीची
हा, ह्या म्हशीचे पंच्याण्णव हजार.
एक नंबर क्वालिटीची मसरी आहे ती मित्रांनो, बघून घ्या. जर तुम्हाला म्हैस पास पडली तर तुम्हाला आम्ही नंबर पण देऊ, मसर फिर फिरवून पण दाखवू. जर तुम्हाला पास पडली तर या नंबरवर तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता. तुम्हाला फिरवून वगैरे दाखवू, नंबर पण देऊ.
क्या उधर बाद में आपसे बना लिया तो वो भी दे दो.
हम्म.